Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड शहर हद्दीमध्ये त्या दिवशी आपण पाहिलं की सायकलिंग स्पर्धा झाली आणि भारतामध्ये बाहेरची लोक या ठिकाणी आली, त्यांच्यासमोर चांगलं प्रदर्शन व्हावं म्हणून शहर एका रात्रीमध्ये चकाचक आणि स्वच्छ केलं. परंतु शहर अंतर्गत शाळेकडे जाणारा रस्ता आपण पाहू शकतो की या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरून वाहतोय. गेल्या 3 दिवसापासून हा प्रॉब्लेम आहे. इथले स्थानिक नागरिक सलीम शेख यांनी तक्रार दिलेली आहे 3 दिवसापूर्वी, तरी देखील अजूनही ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरून वाहतोय. याच रस्त्यावरून नागू बारणे जी शाळा आहे 16 नंबरची संतोष नगर या ठिकाणी, या रस्त्यावरून शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी ये जा करतात. पालकांना आणि विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास आहे. पालक आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्याचबरोबर इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचं देखील आरोग्य धोक्यात आलेलं आहे. वारंवार तक्रारी करून देखील अधिकारी आणि कर्मचारी जर का डोळे झाक करत असतील आणि नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत असेल तर ही फारच गांभीर्याची गोष्ट आहे. तात्काळ या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरून वाहतंय ते बंद करण्यात यावं आणि हे ड्रेनेज दुरुस्त करण्यात यावं अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.